दिनांक 13/8/2024 रोजी 10 वाजेपासून ते 14/8/2024 रोजी 10 वाजेपर्यंत मालेगाव शहरातील मालेगाव शहर, आझादनगर, आयशानगर, पवारवाडी, रमजानपुरा छावणी पोलीस स्टेशन, किल्ला पोलीस स्टेशन, कॅम्प पोलीस ठाणे हद्दीतील ठाणे प्रभारी अधिकारी, दुय्यम अधिकारी व अंमलदार तसेच स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीणकडील अधिकारी व अंमलदार यांचे पोलीस ठाणे स्तरावर पथके तयार करून छापा कारवाई व प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली. त्यात मालेगाव शहरातील एकूण 21 आरोपितांवर प्रतिबंधनात्मक कारवाई करण्यात आलेली असून आरोपींना चांगल्या वागणुकीची समज देण्यात आली आहे. आझादनगर शहर पोलीस ठाणे येथे दिनांक 13/8/2024 रोजी 17 वाजून 28 मिनिटांनी गुन्हा रजिस्टर नंबर 149/2024 मुजुका कायदा कलम 12 अ प्रमाणे आरोपी नावे मोहम्मद अतिक शौकत अली, वय 40, धंदा मजुरी, राहणार गुलशननगर, घर नंबर 672, गल्ली नंबर 6, मालेगाव वगैरे 4 अशांनी स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी विनापरवाना टाईम नावाचा गुटखा जुगार यावर लोकांकडून पैसे लावून अंक घेऊन आकडे घेऊन खेळताना व खेळताना मटक्याचे साहित्य, साधन व रोख रक्कम 1100 रुपये रोख रकमेसह मिळून आला म्हणून गुन्हा दाखल केला. तसेच पवारवाडी शहर पोलीस ठाणे येथे दिनांक 13/8/2024 18 वाजून 30 मिनिटांनी गुन्हा रजिस्टर नंबर 183/2024 भारतीय न्यायसंहिता कायदा कलम 123, 274, 275, 223 प्रमाणे आरोपी नावे आबिद शेख शब्बीर, वय 42 वर्ष, धंदा मजुरी, राहणार सर्वे नंबर 96/2/ब 2, प्लॉट नंबर 6, फार्मसी चौक, मालेगाव याच्याविरुद्ध तंबाखू, पान मसाला, गुटखाजन्य पदार्थ स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी विक्री करण्याच्या उद्देशाने बाळगताना मिळून आला म्हणून त्याच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात आला व गुन्ह्यात एकूण 65,189 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. तसेच रात्री देखील कोंबींग ऑपरेशन राबवण्यात आले. त्यात मालेगाव शहरातील एकूण 71 सराईत आरोपींना चेक करण्यात आले. तसेच मिळून आलेल्या आरोपींना चांगल्या वागणुकीची समज देखील देण्यात आली. शहराची कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी नाशिक ग्रामीण पोलीस दलातर्फे यापुढे देखील अशाच प्रकारे प्रभावी कारवाई चालू राहणार आहे. पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, नाशिक ग्रामीण यांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे आगामी काळात येणाऱ्या सण उत्सव व विधानसभा निवडणूक 2024 या अनुषंगाने मालेगाव शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी व गुन्हेगारांवर वचक बसावा यासाठी हे कोम्बिंग ऑपरेशन, ऑल आउट scheme व नाकाबंदी स्कीम राबवण्यात येत आहे. सदरची नाकाबंदी स्कीमचे मार्गदर्शन अधिकारी विक्रम देशमाने, नाशिक ग्रामीण अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, सहाय्यक पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू, त्याचप्रमाणे सहाय्यक पोलीस अधीक्षक सुरेश गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली ही नाकाबंदी कॉम्बिंग ऑपरेशन स्कीम चालू आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मरू.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.